नमस्कार, स्वागत आहे अहमदनगरच्या शाह शरीफ दर्ग्याला, जिथे श्रद्धा आणि इतिहास एकत्र येतात. हा भारतातील एकमेव दर्गा आहे ज्याच्या घुमटावर तळपता सूर्य चमकतो. मुकुंदनगरातील वसलेला हा दर्गा शाह शरीफ जलाली यांचे पवित्र स्थान आहे. त्यांच्या आशीर्वादात इतके चमत्कार होते की मालोजी राजांना त्यांच्या कृपेने दोन पुत्र झाले, शहाजी आणि शरीफ. भोसले घराण्याचा या दर्ग्याशी 500 वर्षाचा अतूट संबंध आहे. इथे हिंदू मुस्लिम ऐक्याची गंगा जमुनी परंपरा जिवंत आहे. शाह शरीफ दर्गा म्हणजे शांती आणि श्रद्धेचे प्रतीक. इथे या, दर्शन घ्या आणि या पवित्र स्थळाचा आशीर्वाद घ्या, अनुभवा.
सर्वांना सहस्नेह जय जिजाऊ. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी हिंदू मुस्लिम वाद लावला जातो आणि या पार्श्वभूमीवरती आज आम्ही अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की त्याला खूप मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. छत्रपती घराण्याला सुफी संत परंपरेची एक मोठी पार्श्वभूमी आहे आणि त्याच ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत. हे ठिकाण आहे अहमदनगर शहरातील शाह शरीफ दर्गा. छत्रपती शहाजीराजेंचे वडील मालोजीराजे आणि मातोश्री उमाबाई यांची सुफी संत परंपरेमध्ये खूप मोठी श्रद्धा होती आणि नगर शहराच्या स्थापनेवेळी मालोजीराजे आणि उमाबाई यांनी या दर्ग्याच्या ठिकाणी येऊन या सुफी संत परंपरेप्रमाणे तत्कालीन परिस्थितीमध्ये काही मनोनय सादर केला असेल आणि त्याच्यानुसार जी दोन मुलं झाली, शहाजी आणि शरीफजी, आपण जे नाव ऐकतो ते याच परंपरेतले आहेत. माझ्या पाठीमागं जो दर्गा आहे तो शाह शरीफ दर्गा आहे आणि या दर्ग्यावरूनच शहाजी राजेंचं नाव शहाजी ठेवण्यात आलं, शरीफजी राजेंचं नाव शरीफजी ठेवण्यात आलं. आज ही सुफी संत परंपरा त्या परिस्थितीतही त्यावेळीही सर्वधर्म समभावाची शिकवण देत होती आणि आजही आजच्या वाईट परिस्थितीमध्ये प्रत्येक शिवभक्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे की या देशामध्ये हिंदू मुस्लिम वादाची कधी परंपरा नव्हती, तर एक सुफी संत परंपरेप्रमाणे छत्रपती घराण्याला देखील एक चांगल्या विचाराची परंपरा होती. म्हणून प्रत्येकाने या नगर शहरामध्ये आल्यानंतर या शाह शरीफ दर्ग्याला भेट द्यावी व आपल्या छत्रपती घराण्याचा वैचारिक वारसा काय आहे हा स्वतः समजून घ्यावा आणि जगालाही सांगावा. धन्यवाद.